नमस्कार, मी अक्षय आणि स्टॉक शास्त्रमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण तीन महत्त्वाच्या प्रश्नांची उत्तरं शोधायचा प्रयत्न करणार आहे टेक्निकल आणि फंडामेंटल दोन्ही ॲनालिसिसच्या बेसिसवरती. पहिला महत्त्वाचा प्रश्न म्हणजे चार जूनला जे आपले इलेक्शनचे निकाल असणार आहे, रिझल्ट असणार आहेत, याचा मार्केटवरती परिणाम काय होईल? मार्केटमध्ये एखादी मोठी रॅली येईल की मार्केट क्रॅश होईल? जर असं काही झालंच तर आपले स्टॉक्समध्ये प्रॉफिट बुक करण्याची योग्य वेळ कोणती असेल? आणि तिसरा महत्त्वाचा प्रश्न म्हणजे निफ्टीच्या मार्केटमधल्या महत्त्वाच्या लेवल कोणत्या आहेत ज्या आपण डिसिजन मेकिंगसाठी वापरू शकतो, आयदर प्रॉफिट बुकिंगसाठी असेल किंवा नव्या पोझिशन्स ॲड करण्यासाठी असेल. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्यानंतर तुमच्या मनात असणारे सगळे संभ्रम, सगळे डाऊट्स, जे काही तुम्हाला भीती वाटत असेल हे सगळं दूर होईल. तेव्हा हा व्हिडिओ पूर्ण बघा. छोटासाच व्हिडिओ आहे पण यामधून व्हॅल्यू खूप मोठी डिलिव्हर होणार आहे याची मी तुम्हाला हमी देतो. तर आता आपण बघतोय निफ्टीच्या पी मल्टिपलचा डेटा, तो सुद्धा गेल्या पाच वर्षांमधला. तर जसा एखाद्या स्टॉकचा पी रेशो असतो किंवा प्राईस अर्निंग मल्टिपल असतो, तसाच आपल्या मार्केटचा किंवा निफ्टीचा सुद्धा पी रेशो असतो. आणि या डेटावरून आपल्याला क्लिअरली काय दिसतंय, जेव्हा निफ्टी तीसच्या वर जातो किंवा कदाचित चाळीसच्या लेवलपर्यंत जातो तेव्हा निफ्टीमध्ये मार्केटमध्ये एक मोठी क्रॅश येण्याची शक्यता जास्त असते. अदरवाईज जेव्हा निफ्टी खालच्या लेवलला असतो, निफ्टीचा पी वीस ते पंचवीस या रेंजमध्ये असतो, अशा वेळेला इथून मार्केट वर जाण्याची शक्यता जास्त असते as against to a probability of a crash or a downfall. सध्या म्हणजेच अठ्ठावीस मे दोन हजार चोवीसला निफ्टीचा पी ई जो आहे तो आहे एकवीस पॉईंट सातच्या आसपास. याचाच अर्थ निफ्टी सध्या खूप एक्सपेन्सिव्ह रेंजमध्ये ट्रेड करत नाही आहे. जर एखादी गोष्ट फार एक्सपेन्सिव्ह नसेल तर त्याच्या प्राईसमध्ये खूप मोठी फॉल येण्याची शक्यता फार कमी असते. कदाचित दहा ते वीस टक्के प्रॉबिलिटी असू शकते की इथून फार मोठा फॉल किंवा क्रॅश येईल. आपण निफ्टीचा पी अजून थोडा बेटर पद्धतीने समजून घेण्यासाठी पाच इयरच्या ऐवजी वन इयरच्या टाईम फ्रेमवरती सुद्धा जाऊन बघूया. तर जेव्हा आपण एक वर्षाचा पी ई मल्टिपलचा चार्ट बघतो तेव्हा आपल्या लक्षात येतं की निफ्टी जेव्हा जेव्हा चोवीस, पंचवीस किंवा तेवीसपेक्षा जास्त लेवलला गेलेला आहे निफ्टीचा पी, त्या त्या वेळेला निफ्टीमध्ये आयदर एखादा मोठा फॉल किंवा एखादं छोटंसं करेक्शन नक्कीच आलेलं आहे. तर सध्याचा निफ्टी पी ईचा डेटा आपल्याला काय सांगतोय? रिसेंट एक्झाम्पल्स आपण जर बघितली तर दहा एप्रिलला ज्यावेळेला निफ्टीचा P twenty three point three होता तेव्हा निफ्टीची स्पॉट प्राईस जी होती ती होती बावीस हजार सातशे त्रेपन्न आणि जसा तेवीस पॉईंट तीनला निफ्टीचा पी ई गेला तसं डिरेक्टली मार्केटमध्ये रिट्रेसमेंट आली किंवा करेक्शन आलं आणि एकोणीस एप्रिलपर्यंत म्हणजे आठ ते नऊ दिवसामध्ये निफ्टीची किंमत आली एकवीस हजार नऊशे पंच्याण्णव, म्हणजे जवळजवळ आठशे पॉईंट्स निफ्टी डाऊन झाला निफ्टीने तेवीसचा पी ई मल्टिपल हिट केल्यानंतर. अशाच पद्धतीनं तेवीस मेलासुद्धा एकवीस पॉईंट नऊ हा पी ई मल्टिपल हिट केल्यानंतर मार्केटमध्ये थोडंसं करेक्शन आलेलं होतं. बावीस हजार नऊशे सदुसष्टपासून बावीस हजार चारशे अठ्ठ्याऐंशीपर्यंत मार्केट आलं.
वेअरॲज जुलैमध्ये जर आपण डेटा बघितला, जेव्हा चोवीसच्या सुद्धा वर गेलेला होता पी ई मल्टिपल, तेव्हा मात्र एक चांगलाच क्रॅश आलेला होता मार्केटमध्ये. सो सध्या जी निफ्टीची पी ई लेवल आहे यावरून आपण हे नक्कीच समजू शकतो की निफ्टीमध्ये एखादं छोटं मोठं करेक्शन येऊ शकतं, थोडंफार प्रॉफिट बुकिंग येऊ शकतं स्मार्ट मनीकडून म्हणजेच एफ I S D I एसकडून, पण फार मोठा क्रॅश येण्याची जी शक्यता आहे ती नाही आहे. कारण जर निफ्टीचा पी ई सध्या ट्वेंटी फाईव्ह प्लस असला असता, थर्टी प्लस किंवा मोर दॅन that जर फोर्टीच्या आसपास असला असता, डेफिनेटली तिथे क्रॅशची हाय प्रॉबिलिटी असली असती, कारण निफ्टी त्यावेळेला एक्सपेन्सिव्ह असला असता. पण सध्या जी निफ्टीची किंमत आहे ती एक्सपेन्सिव्ह नाही आहे. जी काही रिअल वर्थ आहे निफ्टीची किंवा निफ्टीमधल्या टॉप फिफ्टी कंपनीची, तीच सध्या आपल्याला निफ्टीचा प्राईस अर्निंग मल्टिपल सांगतो आणि तीच सध्या आपल्याला निफ्टीची स्पॉट प्राईससुद्धा सांगते. पण तरीसुद्धा मार्केट असल्यामुळे इथे काहीही होऊ शकतं, म्हणून अगदीच फॉल येण्याची किंवा क्रॅश होण्याची संभावना मी डिस्कार्ड करत नाही आहे. दहा ते वीस टक्के प्रॉबिलिटी आपण ठेवू शकतो की कदाचित निफ्टीमध्ये एखादा क्रॅश येऊ शकतो याला, पण अदरवाईज मोटामोटी एट्टी टू नाईंटी पर्सेंट आपण जर विचार केला प्रॉबिलिटीने तर निफ्टीमध्ये अपमूवचे चान्सेस थोडे जास्त दिसतात. तर निफ्टीबद्दलचा ओव्हरऑल व्ह्यू घेतल्यानंतर आपण आता बघूया निफ्टीचा वीकली चार्ट आपल्याला काय सांगायचा प्रयत्न करतोय. तर सध्या जो रेजिस्टन्स निफ्टीने फेस केला आहे हा एक टेम्पररी रेजिस्टन्स आहे, पण ओव्हरऑल येणाऱ्या एक ते दीड वर्षामध्ये निफ्टी लवकरच पंचवीस हजार सहाशे या लेवलपर्यंत जाऊ शकतो, इतका निफ्टी सध्या स्ट्रॉंग दिसतोय. आणि या लेवलला जाईपर्यंत कदाचित छोटेसे पुल बॅक्स किंवा रिट्रेसमेंट नक्कीच येऊ शकतात, कारण ही जर्नी स्ट्रेट लाईनसारखी कधीच नसते, तर अशा पद्धतीची जर्नी असते. तर हे पुलबॅक्स किंवा जे रिट्रेसमेंट्स आहेत हे कोणत्या लेवलपर्यंत येऊ शकतात, तर यामध्ये दोन महत्त्वाच्या लेवल आहेत. त्यातली पहिली लेवल म्हणजे twenty one thousand seven hundred and fifty he level आहे. हा एक मेजर सपोर्ट आहे निफ्टीसाठी. आणि दुसरा महत्त्वाचा सपोर्ट आहे निफ्टीसाठी तो आहे twenty thousand nine hundred and eighty eight, म्हणजेच एकवीस हजारची मोटामोटी लेवल तुम्ही म्हणू शकता. हे दोन्ही सपोर्ट जोपर्यंत इंटॅक्ट आहेत तोपर्यंत निफ्टीचा अप ट्रेंड इंटॅक्ट आहे असं आपण म्हणू शकतो. हा झाला थोडासा मिड टर्म व्ह्यू, पण येणाऱ्या एक दोन आठवड्यामध्ये, एक दोन महिन्यामध्ये निफ्टी कशा पद्धतीने परफॉर्म करू शकतो यासाठी आपण डेली चार्टसुद्धा बघणार आहे निफ्टीचा. पण त्याआधी एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे रिसेंटली मी दोन स्टॉक्स माझ्या स्वतःच्या पोर्टफोलिओमध्ये ॲड केलेत येणाऱ्या एक ते दोन वर्षाची रॅली चांगल्या पद्धतीने एन्जॉय करण्यासाठी. आणि हे दोन्ही स्टॉक्स फंडामेंटली टेक्निकली खूप स्ट्रॉंग आहेत आणि या दोन्ही स्टॉक्सची नावं विथ their detailed analysis मी आपल्या स्टॉक शास्त्राच्या ॲपवरती टाकलेली आहेत. हे ॲप तुम्ही इन्स्टॉल करून हा ॲनालिसिस बघू शकता. हे ॲप कम्प्लिटली फ्री आहे. याची लिंक आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये आणि फर्स्ट पिन कमेंटमध्ये सुद्धा आहे. आणि हे कम्प्लिटली लर्निंग ॲप आहे, त्यामुळे इथे येऊन तुम्ही इतरसुद्धा बऱ्याच गोष्टी शिकू शकता. So please consider installing this app. आता आपण बघतोय निफ्टीचा डेली चार्ट आणि यामध्ये एक सपोर्ट ट्रेंड लाईन आपल्याला क्लिअरली दिसते. तिन्ही वेळेला या लेवलला आल्यानंतर या निफ्टीच्या चार्टने बाउन्स घेतला आहे आणि सध्यासुद्धा बावीस हजार पाचशे तीस या लेवलला निफ्टी असताना ही जी लेवल आहे twenty two thousand one hundred to two हंड्रेडच्या आसपासची, इथे कदाचित निफ्टी आल्यानंतर इथे एक चांगला सपोर्ट घेऊ शकतो आणि या सपोर्टच्या बेसिसवरती आपली रॅली परत कंटिन्यू करू शकतो छोट्याशा वोलॅटिलिटीनंतर. पण समजा हा सपोर्टसुद्धा निफ्टीने जर ब्रेक केला तर मात्र ही ट्रेंड लाईन ब्रेक केल्यानंतर निफ्टी इझिली एकवीस हजार सातशे पन्नास या लेवलपर्यंत इझिली येऊ शकतो आणि त्यानंतर एक सपोर्ट घेऊन आपली अपवर्ड जर्नी सुरू करू शकतो. तर हा सगळा ॲनालिसिस झाला पॉझिटिव्ह अँगलने, जेव्हा आपण म्हणतो की निफ्टी आपली अपवर्ड जर्नी सुरू ठेवेल आणि अजून बेटर पी मल्टिपलला जाईल, अजून बेटर प्राईस लेवल्सला जाऊ शकतो. पण समजा निफ्टी निगेटिव्ह साईडला आला किंवा निफ्टीमध्ये आपण जे फेवरेबल मुवमेंट एक्सपेक्ट करतोय तशी न येता निफ्टीमध्ये निगेटिव्ह मुवमेंट आली तर काय करायचं आहे, आपण प्रॉफिट कधी बुक करायचं आहे हे सुद्धा आपण बघूया वीकली चार्ट. सध्या अपवर्ड जर्नीमध्ये असणाऱ्या निफ्टीने समजा आपला गिअर शिफ्ट केला आणि एक निगेटिव्ह जर्नी द्यायला सुरुवात केली तर तुम्ही वीस हजार दोनशे सत्तर ही जी लेवल आहे जिथे प्रॉमिनेंटली दिसते या लेवलला येईपर्यंत आपल्याला घाबरण्याचं कोणतंच कारण नाही आहे, कारण तोपर्यंत निफ्टीची अपवर्ड जर्नी इंटॅक्ट आहे, अपवर्ड ट्रेंड इंटॅक्ट आहे असं आपण म्हणू शकतो. पण समजा या लेवलच्या खाली वीकली चार्टने, निफ्टीच्या वीकली चार्टने या लेवलच्या खाली जर का ब्रेक दिला आणि क्लोज दिला तर तुम्ही काय करू शकता, तुमच्या ज्या स्मॉल कॅप आणि मिड कॅपमधल्या पोझिशन्स आहेत त्यामध्ये थोडंफार प्रॉफिट बुकिंग करू शकता किंवा एक्झिट घेऊ शकता स्टॉक स्पेसिफिक स्टॉप लॉसच्या लेवल्सवरती. आणि समजा हीच डाऊनवर्ड जर्नी निफ्टीने कंटिन्यू केली आणि अठरा हजार चारशे अठ्ठ्याऐंशी या लेवलच्या खालीसुद्धा जर निफ्टीने वीकली क्लोज दिला तर मात्र तुम्ही तुमच्या लार्ज कॅपच्या ज्या पोझिशन आहेत ज्या तुम्ही मिड टर्म आणि शॉर्ट टर्मसाठी घेतलेल्या आहेत, not for long term, पाच वर्षापेक्षा जास्त तुमचा लाँग टर्मचा व्ह्यू असेल तर तुम्ही डेफिनेटली चांगल्या क्वालिटीच्या फंडामेंटल स्टॉक्समध्ये राहू शकता, पोझिशन होल्ड करू शकता. पण तुम्ही शॉर्ट टर्म पोझिशन घेतली असेल तर तुम्ही त्यामधून प्रॉफिट बुक करून बाहेर पडू शकता किंवा तुमचे रिस्पेक्टिव्ह स्टॉप लॉसेस देऊन बाहेर पडू शकता. त्यामुळे या दोन महत्त्वाच्या लेवल आहेत ज्या तुम्ही प्रॉफिट बुकिंगसाठीचे ट्रिगर म्हणून वापरू शकता. हे परत stock specific stop loss level जे असतील त्यावरती बऱ्याचशा गोष्टी अवलंबून असतील, पण हा एक तुम्ही ठोकताळा म्हणून नक्कीच वापरू शकता. हा ओव्हरऑल निफ्टीचा ॲनालिसिस, मार्केटचा ॲनालिसिस तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि तुमचे काही पॉईंट्स असतील ॲनालिटिकल ते सुद्धा कमेंटमध्ये नक्की लिहा, जेणेकरून मलासुद्धा तुमच्याकडून नवीन गोष्टी कळतील. आणि समजा तुम्हाला इन्व्हेस्टिंगमध्ये, ट्रेडिंगमध्ये इंटरेस्ट असेल आणि इन्व्हेस्टिंग आणि ट्रेडिंगसाठी स्टॉक्स कसे शोधायचे हा महत्त्वाचा प्रश्न तुम्हाला जर पडला असेल तर आपले या विषयांवरती रेग्युलर वेबिनार्स होत असतात. असे वेबिनार्स अटेंड करण्यासाठी किंवा त्याचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत मिळवण्यासाठी खाली दोन गुगल फॉर्मसुद्धा दिलेले आहेत डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आणि पिन कमेंटमध्ये, ते तुम्ही फिलअप करू शकता. आम्ही तुम्हाला नक्की नोटिफाय करू. आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथंच थांबतोय, पण असेच नवे अभ्यासपूर्ण व्हिडिओ प्रत्येक आठवड्याला बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला आणि आपल्या चॅनलचे व्हिडिओज लाईक करायला विसरू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र.